समाजात वैचारिक परिवर्तन घडवून संविधानाला अभिप्रेत असणारी व्यवस्था निर्माण करण्यासाठी संभाजी ब्रिगेड कार्यरत असून शाश्वत परिवर्तनासाठी राजकीय सत्ता महत्त्वाची असल्यानं ब्रिगेडनं विधान परिषद निवडणुकीत उडी घेतल्याचं ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांनी सांगितलं. ते कोल्हापुरात पत्रकार बैठकीत बोलत होते.
पुणे पदवीधर मतदारसंघातून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मनोजकुमार गायकवाड हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार बैठक घेऊन संभाजी ब्रिगेडची भूमिका विशद केली. पदवीधरांच्या हिताचे योग्य निर्णय व्हावेत, केजीपासून पीजीपर्यंतचं शिक्षण सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावं, यासाठी संभाजी ब्रिगेडनं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचं खेडेकर यांनी सांगितलं. प्रस्थापितांना हरवून या निवडणुकीत संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार मनोजकुमार गायकवाड हे विजयी होतील, असा विश्वास खेडेकर यांनी व्यक्त केला.
आम्ही या प्रस्थापित उमेदवारांना हरवून जिंकणार आहोत, हा संभाजी ब्रिगेडचा 100% विश्वास आहे आणि त्यामुळेच आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
या पत्रकार बैठकीला प्राध्यापक अर्जुन तनपुरे, डॉक्टर बालाजी जाधव, Rupesh patil, अभिजित भोसले, निलेश सुतार, अभिजित कांजर, विकी जाधव, प्रमोद पाटील, भगवान कोईगडे आदी उपस्थित होते.